फुल पाणी आलं होतं काल, तर आटलं होतं ना?
हा, 8ला जात होतं पाणी काल. कमी झालं.
काल तर कमी दिसलं होतं लई.
थोडं कमी झालं.
तर आम्ही आज चाललोय मामाच्या गावाला. माझ्या मामाच्या गावात चाललोय आम्ही आज आणि तसंच माझ्या माहेरला पण जाणार आहे. तर सकाळी सकाळी सुरेखा आहे तिथं, अश्विनी आणि सुरेखा घरीच आहे. चाललोय, काही काही आवरलं.
हा.
तर आम्ही दोघंच चाललोय.
ए, आजी कुठे आहे? आजी
तर ही फ्रॉक आणली मी बाळासाठी. धर. असं धर मोबाईल. ऐ, उलट असं असं. हे बाळ आणली. फ्रॉक छान आहे का? अगं म्हणलंय ना, आता वाटच मापाची घ्यावं लागेल.
कोळपेवाडीवरून आले का संगमनेरला होते?
हे बाळा.
नाही, कोळपेवाडी.
भल्ला हे बघ ना, हे बाळ्या आणल्या आणि बाळाला कपडे आणले. म्हणलं ताना मिटून घ्यावं, आता तिकडे जायचंच आहे तर. धर, हे बाळा झुलान ठेवा.
चहा आणला का?
काय आपोआप नाही का तुम्ही बसल्या.
हा, वापरून टाका. वापरून टाक.
चांगलं.
हे धर, हे ठेव.
चांगलं राव.
नीट ठेवा, नाही तर आमच्या आम्ही ना
हा, नीट ठेवा. आणि हे बाळ एवढं मोठं झाल्यावर आम्ही बघायला आलो हे बालाला. हे? हे बालाला एवढं मोठं झाल्यावर बघायला आलो. तुमची भाषेचे बाळ आहे ना पिल्लू?
पहिला कोण आहे? हाय ना?
कोण?
हाच आहे ना?
हा, स्तवन हा मोठा.
स्तवन पहिला.
हे झाले.
स्तवन इकडे ना.
चले.
इकडे येतो.
स्तवन इकडे.
काढायचा होय ना.
चले बघ, तुझा व्हिडिओ काढायचा.
मामा झाला काय ए बोरू.
फोटो काढायचा फोटो.
हम्म?
मामा सारखा झाला.
मामा सारखा.
हा?
ते तिकड बारको आणि
बारूक झाला तू इकडे.
किती महिने झाली?
ही 5 महिन्याची.
अगोदर दोन
अगोदर झालेली ना.
हा ना.
2 महिने नाही, एक का दोन.
तर आता चाललोय आम्ही, माझ्या बहिणीच्या घरी आलो तो बाळाला बघितलं आणि चाललोय आता घर. तर आता माझी बहीण, माझ्या बहिणीची मुलगी आणि बाळ आम्ही चाललोय आता आमच्या मामाच्या गावाला. आहे ना ग सुनाक्का? आम्ही आमच्या मामाच्या गावाला चाललोय आणि आता त्यांना पण याय मस्त. आता चाललोय. आता सुरुवातीला आहे ना माझ्या आईचं घर लागलं, म्हणजे माझ्या भावांचं. आता आम्ही आता तिथं जरा 5-10 मिनिटं उतरणार आहे.
थांबायचंय का?
ते गेले पुढे.
पण गेले का मग तिथं नाही थांबायचं?
जेवण आहे का?
बरं, येताना थांब.
तिकून आता राहून थांबू ना.
हा, चालेल. पण आई ते गेले काय बघू आला.
गेले असेल मग. मामाला काय थांबाई?
मामा म्हणते निघाले.
हा.
मामा गेला असेल नाही का?
दिसलं का ना?
एक गाडी होती हो उभी.
होती ना.
तर आज खूप असा मस्त आनंद वाटलाय.
आपल्यासारखीच गाडी.
माझी बहीण आणि
आई अजून
जाऊ दे.
मामा दिसतोय बस.
आई घर गेलं, घर बी गेलं आता माझ्या आईचं त्यांचं.
हा.
आम्ही चाललो आता. हे पण आई वाट नाही पाहिजे ना, आईला सांगितलं होतं मी.
सांगेल होतं ना.
हा.
आता मला काय माहिती तुम्ही काय फोन केलं.
दादा जवळ सांगा आम्ही निघालो पुढं. हा, या मग गेले का?
तर आई वाट पाहत असन, ती मला म्हणली जाऊ द्या चला.
हा. नाही येईन.
फोन करून पाय ना मग.
फोन करा ना. फोन कर म्हणा आम्ही चाललो.
फोन बिन का?
तर इकडं हे असे रस्ते आहे सगळे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम असे पाऊस नाही, काहीच नाही अजून. इकडं सगळं असं वातावरण आहे.
इकडे काहीच सुविधा नसेल.
सुधारणा नाही काही आम्हाला.
ते कापुर्डीला तर काहीच नाही, चार बसले होते.
कापूरवाडीला आहे कोंबड्या.
तर आता आलोय आम्ही मामाच्या गावाच्या जवळजवळ, म्हणजे माझ्या मामाचं गाव इथंच आहे.
4 किलोमीटर अंतर.
मागून रस्ता कुठून माग?
इथून इथून हे बघ, इथून वळवा पुढून, हे काय इथून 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 वळवा.
हा, इथं.
पहिला रस्ताच नव्हता, असंच होतं.
तर हे आहे माझ्या मामाचं गाव, म्हणजे खूप माझ्या आईचं माहेर. खूप दिवसांनी आम्ही इकडं आलेलो आहे. माझ्या तरी समोर घरं दिसते ना, तर ते घर माझ्या मामाचे आहे. तर आता उरकलाय कार्यक्रम, आता चाललोय आम्ही. तर आता कार्यक्रम उरकलाय, आम्ही चाललोय आता. माझी बहीण आहे, बहिणीची मुलगी आहे. गाडी बस मारली. चल बस.
मला कडा बसायची अंगून जाईल.
काय व्हायला लागलं?
हा.
हे कपडे आणले. छान. चला. आणि हे दात.
जा जा जा.
ये ना.
टिलूक द्या टिलूक. Bye bye.
Bye आणले हा कानातला. ते ना आलेच नाही, मग आज आले येताना घेऊन. तर हा माझा भाचा आहे ना, त्याला तर हा माझा भाचा आहे ना, त्याला बोलता येत नाही आणि त्याची बायको आहे, हिला चांगलं बोलता येतं.
चालूच आहे.
आणि आता त्यांना आहे ना मुलगा झाला, मग मी त्यांना भेटायला आले, बाळाला भेटायला आले. बाळ दाखवा ना, बाळ दाखवा ना. हे बघा आमचे बाळ झोपलं. कोणासारखे?
मला तर हिच्या दिसतो चेहरा.
कोणासारखं दिसत?
चेहरा हिच्या सारखा आहे. कलर आहे याच्या आणि तशी ती काय एवढी हे नाही, सारखं चांगलं आहे.
हा आहे ना,
गोर आहे पण.
गोर आहे, गोर आहे, गोर आहे.
गोर.
हो. अगं बाई, लय मूर्ख तर, लय मूर्ख तर.
हिच्या वाणीच आपल्या आई.
बारी.
हे ठेवून दे मग, त्याच्या हातातच देते बस.
त्याच्या हातात द्या ते ते
असं घे आणि हे कपडे बाळाला.
हा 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 हा.
हा, आणि हे तुझ्या बाळाला ठेवून दे.
फोटो फोटो. लय हुशार एवढं कामात.
लय हुशार. मग
सगळे मी तेच ऐकत
ते खोटं बोला त्या, जाऊ दे मरू दे, त्यांचं नको ऐकू.
तुला चिडीच्या तुला कळा नाही.
तुला कधी काही म्हणलो नाही तुम्हाला.
चिड राहिले तुला चिड.
तुला चिड राहिले जमणार राहिला दुसरा तुला काय
तर इथं बाळ झोपलंय, बाळाला झोपा चालू आहे आणि मी आले त्या
नाही का, मग त्याचा नंबर लावला असता, पण आता मध्ये नंबर आहे ना, त्याच्यामुळे नंबर नाही लावला.
आपल्याला आता 5 वर्ष नाही करणार.
बाळाला बघायला.
तेव्हा तो आता लग्न नाही करायचं.
त्याला घाई झाली मागच जाण्याला म्हणला मला पोर.
तर आता हा माझ्या भावाचा बंगला आहे आणि पण त्याचं पूर्ण कलर वगैरे सगळं देऊन झालंय. तर मी आज बाळाला भेटायला आले आणि तसंच मग म्हणलं चला याचं घर बी बघून जाऊ. कलर वगैरे सगळं झालंय.
दरवाजालाच मॅग्नेट लावून.
दरवाजे भारी आहे बरं का, भारी बसवलं.
हा, सागाचे.
सागाचे दरवाजे दंडा तुंडा.
हे बी चांगलं बसवलं.
बरं का आत्या?
हा.
घरचा सागी घरचा.
तर हा घरच्या सागाचा दरवाजा बनवलेला आहे. दरवाजे बनवून घेतले घरच्या सागाचे. आणि हा बघा, हा हॉल आहे. असं मस्त हॉल आहे हा. आणि इथं एक बेडरूम आहे.
हे कोणला नंदा मामीचं काय फिक्स करून घेतले का?
हे बेडरूम हे कोणता, कोणाचं? नंदमामीचं आहे का हे बेडरूम? बरं, हे बेडरूम आणि इथून टेरेसवर जायला आहे. आणि इकडं किचन. तर किचन पण भरपूर मोठं आहे. हे बघा, असं मस्त किचन पण आहे. चल आता इकडं चल ना.
चल.
तर ही एक बेडरूम आहे, मस्त अशी बेडरूम आहे ही एक. आणि एकदम शेतीच्या म्हणजे शेतीमध्येच बांधकाम केलं तर सगळीकडून असं शेतीचं वातावरण पण मस्त दिसतं. आणि हे बघा, या साईडून सुद्धा ही सगळी शेती पण त्यांचीच आहे. तर म्हणलं चला आता आम्ही कार्यक्रमाला गेलो होतो आणि तसंच येता येता म्हणलं भावाचं घर बघून जाऊ. तर खूप छान असं. तर आता ही बेडरूम झाली आणि इथं टॉयलेट बाथरूम आहे. इथं टॉयलेट बाथरूम आहे आणि हा इथं बेसिंग राहील ना, इथं आरसा राहील बेसिंग.
नाही, आज नाही,
चल तू पुढं, तुझा व्हिडिओ घे. तर आता इथून असं वरती जाणार आम्ही, असं मस्त वरती जाणार जिन्यावरून. हा, आणि इथून पण मस्त असं लुक दिसतंय छान असं. आणि हे सगळं वरती तिकडं ते दुसऱ्या मजल्यावरती आलं. हा, इथं पण छान आहे बरं का, मस्त आहे बेडरूम.
ते कोणतं सुरत.
ते
<laughs> आणि इथं आहे पोर्च, असं मस्त असं पोर्च.
बिल भाऊ तिकडे सुरू आहे.
ही एक बेडरूम आणि इथं वरती याच्यावर असं बेसिंग वगैरे. या ना कसं ना का.
आणि ही एक बेडरूम आणि इथं केलंच बाई इथलं इथं ते टॉयलेट केलंच केलंच आंघोळीचं.
पण काय आपल्यासारखीच आहे.
तर इथं टॉयलेट बाथरूम आहे. हा फारच आपल्यासारखीच.
हा, दोन्ही आहे का? इथं वाटतं. इथं बेड.
तर इथं मस्त असं बेड आहे आणि आम्ही सगळे असं आलोय.
ओके. नाही, खाली जे जेवढे खालचे बेड आहे त्याच्यावर बेड वगैरे घेतलेले वरती.
माझ्या भावाचा बंगला बघायला. हम्म?
खालचे जसे बेड आहे त्याच्यावर बेड आहे.
हा, आणि इथं पोर्च आणि त्यानंतर
अजून लाईट लाईट.
इथं असं पूर्ण टेरिस.
इधर भी नाही पुट्टी का डायरेक्ट वर पुट्टी मारेल.
हा, पुट्टी पुट्टी भारी आहे ना काहीतरी ते एवढं.
POP. हा प्रायमर मारलाय आपण.
हा, पण किती भारी आहे, चकचक करतं एकदम मस्त.
प्रायमरी.
हा प्रायमर आहे. बाहेर झाला याचा कलर.
पायनर आहे का?
आतून राहिला बाहेर.
तर अजून कलर पण मारायचा आहे अजून.
पाणी पा, पाणी पा.
इकडं राहा. किड्याला आणि व्हायला आहे तिचे.
हा, तर मस्त असं आम्ही आता बघितलंय घर मस्त बांधलंय आणि हा माझा भाचा आहे बघा. आणि तुम्ही बघू शकता हे जे आता इथं ही शेती आहे ना, तर ही शेतीचं सगळं असं टॉमॅटो वगैरे लावलेले आहे त्यांनी. बापरे, वर चढता चढता मला दम लागला. आणि ती पहिली त्यांची जुनं वरती आलोय आम्ही. आणि खरंच माहेरला आल्यावर खूप मस्त असं भारी वाटतं आणि खूप असं मोकळीक वाटतं, एकदम मस्त वाटतं माहेरला आल्यावर, म्हणजे इतका आनंद वाटतो. आणि माहेरचा आनंद सगळ्यांनाच असतो, पण मला खूपच वाटतो. आणि एकदम मस्त असं इकडं आल्यावर भारी वाटतं. तर आता आम्हाला लगेच जायचं आहे, आम्ही आता लगेच जाणार आहे, कारण अश्विन दिदीचं बाळ आणि अश्विन दिदीचं बाळ सुरेखा आणि सगळे घरी आहेत. मग आता त्यांना सोडून आलोय आम्ही. तर आम्ही आता लगेच मस्त भारी वाटलं असं घर बघून आणि एकदम मस्त छान वाटलं. बघा इथून असं ह्या बेडरूममधून ह्या बेडरूम.
तुला म्हणा माझ्याकडं बघा व्यापारी घेऊन येतो.
हा ना, काल यायचं तर काल परत पावसाने केला गारडा.
तर आई पाठीमागून आली धावपळ करीत आणि गाडीमध्ये आईला म्हणलं होतं चाल, पण आई म्हणली मी येते मागून
कमिशन दिलं ते येतील ना.
उद्या येतो उद्या.
आले बाय म्हणलं आका येईन
मागून येते म्हणली.
येऊन.
गाडी आहे.
जीव लय येडा राहतो पोरीसाठी.
लई येडा बाई, लई येडा.
धावपळ करीत आली.
तेवढं दवाखाना तितका.
माया बाई लोणचं काय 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 म्हणा, आता तुला लई लोणचं आवडत.
आणि माझी बहीण इथे आहे ना ग.
मग आता निघायचं पाय त्यांना घ्यायचं अजून तिकडं.
आता पाव बरं कसं दिसत ते मायली.
कोणला गेला ना? हा.
पाहुण्याची गाठी घ्यायची अजून.
कसं आकाचा शाळा ते मावा
सुना अक्काचा,
बाळू मामाचा.
हा.
हे बघ, कसं शहर.
माझा बापासारखं आहे आणि तू बाळूचा सुनाकाचा तुझ्यासारखं आहे. आहे ना?
बाई मायला म्हणा, आई लई धावपळ
आता आहे ना
पाहुणा परत पाहुणा गाडी घ्यायची म्हणते ना.
तर माहेरला आल्यावर खरंच खूप आनंद वाटतो आणि असं वाटत इथंच थांबून घ्यावं.
मला
पण काय आता पहिले दिवस गेले.
ए, आता
आता हे पोरांच्या लग्नाला येईन, हे पोरं कधी लग्न धरते काय माहिती.
हा, पोराच्या लग्नाला यायचं.
यांच्या लग्नाला सुरत लवकर लग्न धर म्हणजे मला यायला तर भेटणार आहे, तशी सुट्टी
आता ते
तूच येत नाही त्याला काय होतं चालेल.
भेटणार. या ना आईने.
जावायला थांबू दे.
आईने खलासनी.
जावाईन धरलं तिकडे लावून आजीला.
जावायनी मग यांना खलासनी.
गाडीवर बसून आलेच ना पण ते.
हो, पण
आणि मग आलो बाई.
खलासनी आणि मसाले दिले आता आईने.
मसाले
मोठ्या गाडीत आले ना?
लोणचं.
मग इथून गाडी घेऊन आले.
नेलं ना अजून नेलं नाही ना.
जावई बोकड्या
त्यांना माहिती आहे का आत नाही म्हणून.
छोटे. हा हा, एवढं काल घेतलं ग?
आम्हाला घेतलाय ना.
हा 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 जा.
आम्हाला नाही आता.
बापरे, छोटेच बोकडे केवढं आहे ग खरंच.
झाली ना.
हा बाई, मग तिलाच म्हणले असते.
हा, हा, हा.
गेली गेली गेली
येतो काय?
इकडून.
तर चाललंय आता मी.
एक बोल काढायला पाहिजे.
कुठे? मामी बाय बाय, चाललो. तर चाललंय आता.